अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार ऊसतोडणी दरवाढी संदर्भात मागील दोन ते तीन दिवसापासून झालेल्या चर्चेमध्ये तोडगा न निघाल्यानं आता तोडणी आणि वाहतूक कामगार संघटनांनी कोयता बंद अर्थात ऊसतोड बंदी हाक दिली आहे ऊसतोडणी वाहतूक दराबाबत नवीन करार होत नाही तोपर्यंत तोडी घेऊ नयेत असं आवाहन संघटनांकडून करण्यात आलं कोल्हापुरात सुद्धा काही मोजक्या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय शिवाय हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी संघटनेचे सरचिटणीस सुभाष जाधव यांनी केलंय त्यामुळे आता साखर कारखानदार आणि ऊसतोड कामगार यांच्यातील संघर्ष सुरू होण्याची शक्यता आहे तो कामगार संघटनेच्या वतीने राज्यातील ऊस तोडणी कामगारांचा संप काल पंचवीस डिसेंबर पासून सुरू केलेला आहे राज्यातील ऊस तोडणी दरवाढीचा करार तातडीने करावा यासाठी हा संप पुकारलेला आहे गुजरातमध्ये तोडणी दर टनाला चारशे शहात्तर रुपये आहे तर महाराष्ट्रात तो कमिशन सहित तीनशे पंचवीस रुपये आहे गुजरात इतका दर करावा ही प्रमुख मागणी आहे गेल्या दोन महिन्यामध्ये राज्य साखर संघाबरोबर चार बैठका झाल्या परंतु त्याच्यामध्ये सन्मान्य तोडगा निघाला नाही आणि म्हणून पंचवीस डिसेंबरपासून हा संप सुरू झालेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व तेवीस कारखान्यांच्या मध्ये हा संप सुरू होतोय आज जे तोडलेला ऊस आहे तो भरून पाठवायला सांगितलेला आहे जोपर्यंत तोडणी दर वाढत नाही वाहतूक दर आणि कमिशन वाढत नाही तोपर्यंत ही ऊस तोड आंदोलन बंद आंदोलन सुरू राहणार आहे आणि राज्यातील कामगारांना न्याय मिळ हा संघर्ष सुरू राहणार आहे बेधडा करणारा निर्भीड लाईव्ह